आता थेट जाऊयात, शिंदे गटाचं आंदोलन सुरू आहे त्या ठिकाणी. शिंदे गटाचे सगळे आमदार इथे उपस्थित असलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि जोरदार घोषणाबाजी करताना पाहायला मिळत आहेत. संतोष बांगर इथे उपस्थित आहेत, संजय शिरसाट पाहायला मिळत आहेत आणि जोरदार घोषणाबाजी इथे केली जातीये. काँग्रेस सरकारच्या विरोधात हे आंदोलन होताना पाहायला मिळत आहे. मविआच्या आंदोलनाला शिंदे गट सुद्धा आंदोलन करत उत्तर देतोय आणि जोरदार अशी घोषणाबाजी इथे होतीये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समर्थनार्थ फलकही लिहून आणलेले आहेत. अधिक माहिती घेऊयात अक्षय कुडकेलवार यांच्याकडनं. अक्षय, काय नेमकं म्हणणं आहे शिंदे गटाचं, कशासाठी आंदोलन सुरू आहे?
भारत सरकारचे आदरणीय गृहमंत्री अमितजी शहा साहेबांनी जे काही वक्तव्य त्या ठिकाणी केलं, या काँग्रेसने ते फक्त अर्धवट वक्तव्य त्या ठिकाणी समोर आणलं आणि काँग्रेसने त्यावरती आम्ही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची किती जवळीक आहे असा पुळका त्यांना त्या ठिकाणी आला आणि म्हणून आम्ही शहा साहेबांच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी आंदोलन सुरू केलं. मी या ठिकाणी शिवसेना पक्षाच्या वतीने आणि आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब जे आमचे पक्ष नेते यांच्या वतीने काँग्रेसचा त्या ठिकाणी निषेध व्यक्त करतो आणि निश्चित एवढं सांगेल का भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना लोकसभेमध्ये 2 वेळेस पराभव या काँग्रेसने त्या ठिकाणी करावा लागला आणि म्हणून या काँग्रेसला आत्ताच कसा बाळासाहेबांचा पुळका त्या ठिकाणी आला आणि म्हणून त्या काँग्रेसच्या विरोधामध्ये या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी आम्ही आंदोलन करतोय.